भारतीय सैन्य दलानं पहलगाम हल्ल्याचं सडेतोड उत्तर देण्यासाठी आणि दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर ही मोहीम फते केली आहे. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यात अनेक महिलांचं सिंदूर पुसलं गेलं, त्यामुळे या मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं आहे. पण सिंदूर म्हणजे नेमकं काय हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. भारतीय संस्कृतीत विशेष महत्त्व असलेले सिंदूर हे पारा, चुना आणि हळदीच्या मिश्रणात मिसळून बनवले जाते. परंतु तुम्हाला माहिती आहे का, सिंदूरची एक वनस्पती देखील असते. हो, व्हर्मिलियन प्लांट नावाची एक वनस्पती आहे, ज्याला इंग्रजीत कामिला ट्री किंवा कुमकुम ट्री असेही म्हणतात. कारण या वनस्पतीपासून वाढणाऱ्या फळांमधून पावडर आणि द्रव स्वरूपात सिंदूर सारखा लाल रंग तयार होतो. त्यातून काढलेला लाल रंग नैसर्गिकरित्या ओठांना रंग देऊ शकतो, त्यामुळे बरेच लोक त्याला लिक्विड लिपस्टिक ट्री असेही म्हणतात. आता ही सिंदूर वनस्पती प्रामुख्याने कुठे आढळते? तर सिंदूर ही वनस्पती दक्षिण अमेरिका आणि आशियातील काही देशांमध्ये आढळते. भारतात ती हिमाचल प्रदेश आणि महाराष्ट्रातील काही भागात लावली जाते. या वनस्पतीचे नैसर्गिक नाव बिक्सा ऑरेलाना असं आहे. सिंदूर हे झाड सहजासहजी दिसत नाही. एका झाडावर एका वेळी एक ते दीड किलो सिंदूर फळे येऊ शकतात. त्याची किंमत देखील प्रति किलो चारशे रुपयांपेक्षा जास्त असू शकते, पण ज्या भागात ते आढळते तिथे त्याची किंमत कमी असू शकते. त्याच्या वापराबद्दल बोलायचं झालं तर ते लिपस्टिक, केसांचा रंग, नेल पॉलिश इत्यादी गोष्टींमध्ये वापरले जाते. तसंच त्याच्या व्यावसायिक वापरांमध्ये लाल शाई बनवणे, रंगवण्यासाठी, साबणासाठीही केला जातो. या वनस्पतीमुळे आपल्याला विविध सौंदर्य प्रसाधनामध्ये वापरता येणारा लाल रंग तर मिळतोच, पण त्याचे औषधी मूल्य देखील आहे. या वनस्पतीचा वापर ताप, अतिसार आणि त्वचेचे संक्रमण यांसारख्या आजारांवर देखील उपचार करण्यासाठी केला जातो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट्स करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या लाईव्ह मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.